जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी रत्ना सोनवणे. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. नवयुवक मित्र मंडळ भाऊ ग्रुप यांच्या वतीने मुकुंदनगरमध्ये भव्य रक्तदान शिबीर संपन्न.
साहेब, आज या जयंतीनिमित्त तुम्ही काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या विद्यमानं आमचे मित्र पंडित निकम यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. खरं म्हणजे महापुरुषांच्या जयंतीचं औचित्य साधून अशा पद्धतीचे समाज समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जायला पाहिजेत. पंडित निकम यांना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो त्यांचं. भविष्यामध्ये पंडित निकमच्या माध्यमातून अशाच पद्धतीचे समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जावेत, अशा पद्धतीच्या त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून उल्हासनगर कॅम्प नंबर एक मुकुंदनगरमध्ये नवयुवक मित्र मंडळ व भाऊ ग्रुप यांच्या वतीने तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
आज डॉक्टर बाबा साहब आंबेडकर की जयंती के उपलक्ष्य में यहाँ पर पंडित भाऊ निकम और उसकी पूरी टीम ने जो रक्तदान शिविर रखा है, उसके लिए मैं उनका अभिनंदन करता हूँ, उनको बधाई देता हूँ। और आपके चैनल द्वारा जिस प्रकार डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने उस संविधान की रचना कर सर्वधर्म सर्वभाव से जो उन्होंने पूरे देश में संदेश दिया है, उसी प्रकार ये देश एक संविधान के तहत चल रहा है।
उन्होंने रक्तदान शिविर का आयोजन किया है और सही मायने में रक्तदान शिविर आज हर एक समाज के लिए बहुत ज़रूरी है रक्तदान शिविर करना। जैसे खास करके थैलेसीमिया के बच्चे, यहाँ कभी कोई एक्सीडेंट वगैरह होता है, उन्हें रक्त की की बहुत किल्लत होती है और ज़रूरत पड़ती है। ऐसी कैंपें हर टाइम आयोजित करनी चाहिए और मैं पंडित निकम को इसके लिए शुभेच्छा देता हूँ और धन्यवाद करता हूँ कि ऐसे मेडिकल कैंप और रक्तदान शिविर हमेशा आयोजित करते रहे और हम भी उनके साथ हैं।
खरोखर आज अ, असा आनंद वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व छत्रपती शिवाजी महाराज जयंती यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. मी नवयुवक मित्र मंडळ यांना खरंच शुभेच्छा देईल की भविष्यामध्ये असे कार्यक्रम आपण राबवत राहाल तर समाजामध्ये एक एकोपा घडेल आणि अशा कार्यक्रमामुळे कदाचित एखादे रुग्ण त्याला जर गरज लागली रक्ताची तर आपण मदत करू शकतो, धावपळ करू शकतो. नेते मंडळी तर आहेतच, परंतु आपण सर्वांनी एक सोबत राहून एक दिलाने एक याने काम जर केलं तर खरोखर समाजासाठी उपयोगी पडेल. मी आजच्या दिवशी माझ्या वार्डवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भविष्यात आतापर्यंत मला वाटतं साठ बाटल्यांचं योगदान त्यांनी दिलं आहे, त्यांचं खरंच सकाळपासून मी मनापासून अभिनंदन करेल. मला वाटतं दीडशे बाटल्यांपर्यंत आमचं टार्गेट आहे. जर एकशे पन्नास बाटल्या झाल्या तर खरोखर मला एक समाधान म्हणून सर्व मंडळात नवयुवक मित्र मंडळ दीपक शिरसाट असतील, शिवदास आयरे असतील, कैलाश उगळे असतील, माझा मुलगा सुनील निकम असेल, यांना सर्वांचेच मी आभार मानतो व भविष्यामध्ये असे कार्यक्रम त्यांनी घडवावे हीच आजच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.